Sweetu गेली म्हणून माणसं किती रडते माणसाला खूप वाईट वाटलं कारण की Sweetu रडत होती ना त्यामुळे. आणि लहान असल्यावर मुलांना स्कूलला जाण्याचा खूप कंटाळा येतो. तर Sweetu त्यामुळे रडत होती तर मानसीला आता खूप वाईट वाटतंय.
पण एक गोष्ट चांगली पण वाटते दोघं सुद्धा खूप खुश आहे.
आणि मेन म्हणजे स्वीटूचा पहिला दिवस आहे तर बा Sweetu सुद्धा किती खुश आहे. नाही तर आम्हाला असं वाटलं Sweetu रडते पण Sweetu काही रडलीच नाही. हो ना?
हा मम्मा पण देणार आहे.
रडणार आहे का? मम्मा पण येणार आहे. बर. बघा ना आज यांचा बोलता बोलता आज पहिला दिवस आहे स्कूलचा. आणि आता हे तर खुश आहेत दोघं पण तिथे.
हा मॅडम फुल देणार चॉकलेट देणार आहे
हा काय देणार आहे?
काय देणार मॅडम?
मॅडम फुल देणार चॉकलेट देणार
अच्छा.
मॅडम फुल आणि चॉकलेट देणार आहे. आज फर्स्ट डे त्यामुळे त्यांचं welcome असणार आहे. आणि स्कूल पण आज थोडाच वेळ आहे. नवीन आहे म्हणजे मुलांना
सोळाच वेळ थोडाच वेळ.
थोडस वेळ थोडस वेळ
थोडाच वेळ आहे.
हा.
आता मला पण इतका आनंद झालाय मला माझे दिवस आठवले. तुम्हाला आठवले का?
ते स्कूलला जायचं म्हटलं आठवतातच. आणि मेन म्हणजे उत्कर्षला सवय देते उत्कर्षने बिलकुल त्रास दिला नाही. हो ना दादा?
हो बघा.
हा
Sweetu तर उठल्या उठल्या रडली होती पहिले आज.
हा
पण नंतर काय शांत झाली हां.
उतू नाही रडला.
हा नंतर शांत झाले
हो.
तर चला मग आता आम्ही यांना घेऊन जातोय स्कूलमध्ये. ते दोघं तर ऑफिसला गेले. आता आम्हाला दोघांना यांना सोडवायचंय. तर चला मग आम्ही चाललो यांना सोडवायला.
आज कसं पहिला दिवस असल्यामुळे साडे नऊला स्कूल आहे नाही तर नऊला असती.
हो.
नऊ ते एक आहे आणि सुटीचा टायमिंग तुम्हाला सांगितला नऊ ते साडेबारा म्हणून. तर त्यामुळे आज जरा पहिला दिवस असल्यामुळे थोडं लेट ठेवलं त्यांनी आणि सुटणार सुद्धा लवकरच आहे. तर चला मग आम्ही आता ह्या दोघांना घेऊन स्कूलला जातो.
उतू सुटीला तर आम्ही सोडून आलोय.
आणि Sweetu खूप डेंजर रडत होती. उत्कर्ष तरी गेला उत्कर्षला सवय असल्यामुळे उतू गेला पण Sweetu ही खूप रडत होती खूप.
हां. हां आणि आम्हाला करमणार सुद्धा नाही आता कारण की मुलं गेले शाळेत.
आम्ही दोघीच जणी शांती. पा Sweetu गेली म्हणून माणसं किती रडते माणसाला खूप वाईट वाटलं कारण की Sweetu रडत होती ना त्यामुळे. आणि लहान असल्यावर मुलांना स्कूलला जाण्याचा खूप कंटाळा येतो. तर Sweetu त्यामुळे रडत होती तर मानसीला आता खूप वाईट वाटतंय.
पण एक गोष्ट चांगली पण वाटते उत्कर्ष वेळेस आमचा थोडा हलगर्जीपणा झाला होता. आम्ही म्हटलो होतो की लहान आहे म्हणजे असं पहिला मुलगा होता घरातला खूप लाड झाले त्याचे.
म्हणजे उतूला कसं टाकलं? नर्सरीला म्हणजे पहिल्यापासून नव्हतं टाकलं. उत्कर्षला नर्सरीचं अर्ध वर्ष पूर्ण संपून गेलं.
हां.
त्यानंतर त्याला टाकलं होतं स्कूलमध्ये आणि ज्युनियर के जी त्याची रेग्युलरली झाली. त्यामुळे काही नाही.
पण मग नंतर त्याच्यावर खूप बर्डन आलं आणि आम्हाला सुद्धा वाटायचं बाई एवढासा मुलगा किती अभ्यास असतो.
म्हणजे अभ्यासाचं वगैरे ज्युनियर के जी आता सिनियरला तर खूप जास्त आहे आणि कळलंच.
हां. हो.
तसं तो खूप हुशार आहे आणि मेमरी सुद्धा शार्प आहे.
हुशार पण आहे.
उतू Sweetu दोघी दोघांची सुद्धा आहे. उत्कर्षला पण खूप दिवसाच्या गोष्टी अशा लक्षात राहतात.
हो.
मम्मा असं तसं की मुलांचं त्यावरूनच कळतं का हा खूप आहे हुशार आहे म्हणून.
हां मेमरी शार्प आहे असं. आता ते दोघंसुद्धा स्कूलमध्ये गेलो आणि आम्ही दोघीच इतकं शांत वाटतंय आम्हाला घरात खूप जास्त.
खूप.
कारण की खूप धिंगाणा राहायचा त्यांचा दोन दोन मिनिटाला त्यांचे भांडणं असायचे.
आता साडे अकराला येतील ते तोपर्यंत आमचे कामं राहिलेली आम्ही आवरून घेतो आणि त्यांना परत घ्यायला जातो.
हो. हो. तर चला मग आता ते आल्यावर आपण परत एकदा गप्पा मारूयात स्कूलबद्दल.
आम्ही मुलांना घेऊन घरी आलोय. बघा तू इकडे बसला पण रिकामी कामं करत. आणि स्वीटू बघा इकडे काय चालू आहे स्वीटूचं. स्वीटू काय काय शिकवलं स्कूलमध्ये सांग.
डोरेमॉन आला thank you केलं.
अजून?
ते टिफिन चालला दान केलं.
डान्स केला, टिफिन खाला. आणि दादा तू काय केलं स्कूलमध्ये जाऊन? सांग
मला बी मला बी thank you केलं होतं. मी बसलो.
आणि मग?
हा अजून?
बसलो आणि टिफिन खाल्ला.
हा.
आणि मग काय ना बॅग घेऊन बसलो.
हा.
परत
आज एवढंच होतं?
आज एवढंच काय आज अभ्यास नाही शिकवला काही?
हा एवढंच होतं
नाही तुला?
वन टू शिकवले फक्त.
वन टू तुला काय शिक
हा आणि स्वीटू तुला कसं वाटलं स्कूलला जाऊन?
मला अभ्यास नाही दिला.
तुला छान वाटलं का स्कूलला जायला?
नाही दिला? स्कूलला आवडलं का?
मला बी नाही
उद्या जाणार आहे का?
हम्म, उद्या जाणार आहे? रडणार आहे?
रडणार नाही
बघा आज रडली पण उद्या रडणार नाही असं सांगते ती.
हो तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मुलं
नक्कीच.
लगेच कमी करून सांगा व्हिडिओला लाईक
शाळेतून जाऊन आले.
व्हिडिओला लाईक करा
हा म्हण शेअर करा आणि चॅनेल.
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा bye bye
चॅनलला सबस्क्राईब करा bye bye Sweetu bye कर.
Bye bye.